सौ बिस्मिल्ला इरफान अपराज आदर्श उद्योजिका यांना आदर्श उद्योजिका रत्न राज्यस्तरीय पुरस्काराने प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मानित. इचलकरंजी येथील सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असणारे पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षी 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत रविवारी दिनांक 9 मार्च 2025 रोजी श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे समाज हितासाठी विविध क्षेत्रामध्ये सालाबादप्रमाणे आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या हजारो महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी उद्योजिका क्षेत्रामध्ये उत्तुंग अशी भरारी घेत अभिमानास्पद कामगिरी बजावत असलेले सौ बिस्मिल्ला इरफान अपराज यांना आदर्श उद्योजिका रत्न राज्यस्तरीय पुरस्कार प्रमुख पाहुणे माजी खासदार निवेदिता माने तसेच इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त सौ पल्लवी पाटील सो अशा अनेक दिग्गज मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात आलं. यावेळी उपस्थित आदर्श उद्योजिका सौ बिस्मिल्ला यांचे पती इरफान मिरासाहेब अपराज, रियाना मिरासाहेब अपराज, मिरासाहेब निजाम अपराज, निहाल इरफान अपराज, निहाज इरफान अपराज तसेच सर्व पेंटिंग कर्मचारी आणि नातेवाईक, मित्रपरिवार तसेच हितचिंतक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सौ बिस्मिल्ला इरफान अपराज यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे नियोजनबद्ध पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रम हजारो महिलांच्या व नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात आणि उत्साहात संपन्न झाला. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.